नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मी प्राध्यापिका ज्योती भोसले माझ्या YogJyoti Education या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत गुंतवणूक गुणक या समग्र लक्ष्य अर्थशास्त्रातील टॉपिकवर आलेला सेट एक्झाममधील प्रश्न. मार्च दोन हजार तेवीसला झालेल्या परीक्षेमधला हा प्रश्न आहे. आता हा प्रश्न मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवते, त्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल की थेरॉटिकल दिसणारा हा प्रश्न आपण फॉर्म्युलांच्या सूत्रांच्या सहाय्याने कसा हा सोडवू शकतो तो या ठिकाणी पाहणार आहे. आणि हे फॉर्म्युले किंवा सूत्र अभ्यासताना ही ज्यावेळेस आपण Numerical सम्स आलेले आहेत दोन हजार चोवीसच्या प्रश्नपत्रिकेतसुद्धा, जो माझा पुढचा व्हिडिओ असेल, तर त्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल की हेच फॉर्म्युले आपल्याला वापरून आपण गणितं कशी सोडवू शकतो ते. ठीक आहे, तर चला या प्रश्नाकडे आपण पाहूयात. As marginal propensity to save, that is M P S, increases, the value of multiplier would be. सीमांत बचत प्रवृत्ती वाढली असता गुणकाचे मूल्य. ऑप्शन ए आहे वाढले, ऑप्शन बी आहे गुंतवणुकीच्या बदलाच्या आकारमानानुसार वाढते किंवा कमी होते, सी ऑप्शन स्थिर राहते, डी ऑप्शन घटते. आता जे मी फॉर्म्युले तुम्हाला दाखवणार आहे त्या फॉर्म्युलामध्ये जर तुम्ही आकडेमोड केली तर तुम्हाला सहज गुणकाचं मूल्य काढता येणं शक्य आहे. तर हे गुणकाचे काही सूत्र आहेत जे तुम्ही अभ्यासलेच असणार आहेत, परंतु पुन्हा एकदा मी तुम्हाला हे दाखवते कारण हे नोट केलेत जरी तर तुम्हाला सीमांत उपभोग प्रवृत्तीचे जे मूल्य दिले असेल तरी तुम्ही गुणक काढू शकता, किंवा जर का तुम्हाला उत्पन्नातील बदल दिला असेल आणि गुंतवणुकीतील बदल विचारण्यात आला असेल किंवा गुंतवणुकीतला बदल देऊन गुणकाचं मूल्य देऊन उत्पन्नातील बदल जर विचारला असेल तर कुठलंही तुम्हाला व्हेरिएबलचं मूल्य देऊन गुणकाचं मूल्य विचारू द्या, तुम्ही सहज काढू शकता. तर पहिला फॉर्म्युला आहे के, जो गुणक दाखवतो, तर K is equal to one upon one minus M P C. गुणक बरोबर एक भागिले एक वजा सीमांत उपभोग प्रवृत्ती. दुसरा फॉर्म्युला आहे के बरोबर उत्पन्नातील बदल, जो आपण डेल्टा वायने दाखवले या ठिकाणी, भागिले चेंज इन I, जो गुंतवणुकीतील बदल दाखवण्यात आलेला आहे डेल्टा आयने. ओके, तर आपण हे जे सूत्र आहे के बरोबर One upon M P S गुणक बरोबर एक भागिले सीमांत बचत प्रवृत्ती. ओके, असा हा फॉर्म्युला आहे. तर मी तुम्हाला गुणकाचे तिन्ही सूत्र दाखवलेले आहेत, तुम्ही ते नोट करून ठेवू शकता तुमच्या फर्दर स्टडीसाठी. आता या ठिकाणी मी काही कॅल्क्युलेशन्स करणार आहेत, कारण आपल्याला एम पी एस वाढलं आणि कमी झालं तर गुणकामध्ये काय बदल होतो, गुणकाचं मूल्य वाढतंय, घटतंय, स्थिर राहतंय, तर हे अभ्यासायचं आहे. तर आपण आत्ता जो शेवटचा फॉर्म्युला घेतलाय त्या साहाय्याने आपण त्याचं उत्तर काढण्याचा प्रयत्न करतोय. तर जो आत्ता आपण फॉर्म्युला लिहिला होता त्या संदर्भात मी एक टेबल इथे ड्रॉ करते. तर या टेबलमध्ये आपण एम पी एस आणि गुणक जो के ने रिप्रेझेंट झालेला आहे या दोघांच्या व्हॅल्यूज पाहणार आहे. आधी आपण जो आत्ताचा फॉर्म्युला आपण जस्ट पाहिलेला होता परत एकदा दाखवते तुम्हाला. हा जो फॉर्म्युला आहे के बरोबर एक भागिले एम पी एस, तोच वापरून आपण गणित सोडवणार आहोत. एका कॉलममध्ये एम पी एस लिहिला आहे, दुसऱ्या कॉलममध्ये के लिहिला आहे आणि आता आपण सूत्र वापरून हे उदाहरण कसं सोडवायचं ते पाहूयात. ठीक आहे, सो या ठिकाणी पहा के बरोबर एक भागिले एम पी एस. मी एम पी एसचं मूल्य शून्य घेतलं तर के किती येतो, म्हणून एक भागिले आता एम पी एसच्या जागी आपण शून्य लिहूयात. तर शून्य लिहिल्याने तुम्हाला काय दिसतंय की शून्याने आपण कुठल्याही संख्येला भागलं तर उत्तर येणारे इन्फिनिटी किंवा अनंत. तर हे अनंताचं साईन मी या ठिकाणी करते. ठीक आहे, त्यामुळे गुणकाचं मूल्य किती झालं तर अनंत झालेलं आहे. सीमांत बचत प्रवृत्तीचं मूल्य आपण एक घेत आहोत, तर कॉलममध्ये मी एक लिहिलेला आहे आणि आता या सूत्रामध्ये सुद्धा मी एक भागिले एम पी एसचं व्हॅल्यू एक लिहिते. तर एकाने एकला भागलं तर उत्तर एकच येणार आहे, त्यामुळे गुणकाच्या कॉलममध्ये एक आलेला आहे. एम पी एस जो आपला आहे एम पी एस शून्याकडून एककडे जातोय म्हणजे तो वाढलेला आहे. शून्याकडून एककडे जातोय याचा अर्थ तो वाढतोय. त्यावेळेस गुणकाचं मूल्य हे अनंताकडून एककडे येते म्हणजे ते घटत आहे, अनंताकडून एककडे येत आहे. ओके, तर त्याचं प्रमाण घटत आहे. तर हेच मी तुम्हाला आता पुढच्या स्लाइडवर दाखवते. या ठिकाणी या स्लाइडवर तुम्हाला मी एम पी एस आणि गुणक यांचा जे संबंध आहे, सीमांत बचत प्रवृत्ती आणि गुणकाचा जो संबंध आहे तो लिहून दिलेला आहे. तर ज्यावेळेस सीमांत बचत प्रवृत्ती वाढते त्यावेळेस गुणकाचं मूल्य घटते. ओके, तर या ह्याच्यावरून आपल्याला एक लक्षात येतं की सीमांत बचत प्रवृत्ती आणि गुणक यांचा जो संबंध आहे तो व्यस्त संबंध आहे. ओके, या दोघांमध्ये व्यस्त संबंध आहे.
आत्ता दिलेल्या मी फॉर्म्युल्यावरून तुम्ही सीमांत उपभोग प्रवृत्ती आणि गुणकाचा सुद्धा संबंध अशाच मूल्य टाकून तुम्ही शोधू शकता. ओके, तर आपण त्यात उत्तर पाहूयात. तर या ठिकाणी सीमांत बचत प्रवृत्ती वाढली असता गुणकाचं मूल्य काय होतंय तर ते घटतं, हे त्याचं करेक्ट आन्सर आहे. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मला सबस्क्राईब करा. Thank you so much.